नमस्कार, मी sharvari.
खुनाच्या घटनांनी सांगली जिल्हा हादरला असतानाच सांगलीतील विश्रामबाग येथील वालचंद अभियांत्रिकी महाविद्यालयातील अक्षता प्रवीण कोष्टी वय अठरा, राहणार गुरुवारपेठ, डफळापूर, तालुका जत या विद्यार्थिनीने मुलींच्या वसतिगृहात गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. गुरुवारी सकाळी साडे अकरा वाजता ही घटना घडली आहे. घटनेची विश्रामबाग पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे. अक्षता कोष्टी वालचंद महाविद्यालयात स्थापत्य अभियंता पदविकेच्या पहिल्या वर्षात शिकत होती. इंदू मिलमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकासाठी वेळ पडलीच तर राज्य गहाण ठेवू असं वक्तव्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल केलं होतं. ठाण्यात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वर्धापन दिनानिमित्त मुख्यमंत्री बोलत होते. त्यांच्या या वक्तव्यावर आता विरोधकांकडून टीका केली जात असून राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी जोरदार टीका केली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची दहा स्मारके बांधण्याची राज्याची क्षमता असताना राज्य गहाण टाकू म्हणणे म्हणजे मुख्यमंत्र्यांना शोभणारे नाही. यावरून त्यांची राज्याविषयी असलेली आस्था दिसून येते. हे राज्य एक सक्षम राज्य आहे. स्मारक बांधण्यासाठी राज्य गहाण टाकण्याची गरज नव्हे तर इच्छाशक्तीची गरज असल्याचे ट्विट जयंत पाटील यांनी केले आहे. मिरज विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार, लोकनेते आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी मिरज विधानसभा मतदारसंघात विकास कामांचा अक्षरशः धडाका लावला आहे. स्वातंत्र्य काळापासून विकासापासून विक वंचित असलेल्या मिरज तालुक्यातील विशेषतः मिरज विधानसभा मतदारसंघातील गावागावांमध्ये आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी विकासाची गंगा आणल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. त्यांच्या प्रयत्नातून मिरज तालुक्यातील मानमोडी येथे पिकअप साईटसाठी तीन लाख पन्नास हजार रुपये, सोनी ते मानमोडी या रस्त्यासाठी मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून तीन कोटी चोवीस लाख रुपये, कौलापूर ते रसलवाडी फाटा या रस्त्यासाठी मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून एक कोटी शहात्तर लाख रुपये, कांचनपूर येथे अंतर्गत रस्त्यासाठी पंधरा लाख रुपये, चव्हाणमाळा येथे मुरुमीकरणासाठी पाच लाख रुपये, व्यायामशाळा बांधण्यासाठी सात लाख रुपये आदी विकास कामांचे उद्घाटन आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते काल झाले. यावेळी वैभवदादा नलवडे, मिरज तालुक्याचे भाजपचे उपाध्यक्ष आप्पा पाटील, मानमोडी गावचे उपसरपंच दयानंद मोपरे, माजी उपसरपंच प्रकाश साळुंके, तंटामुक्ती अध्यक्ष दत्ता साळुंके, ग्रामपंचायत सदस्य स्वागत साळुंके, काकडवाडी गावचे माजी सरपंच विजय कदम, सांबरवाडी गावचे उपसरपंच अशोक शिंदे, काकडवाडीच्या लोकनियुक्त सरपंच सौ सुवर्णा पाटील, उपसरपंच राजेंद्र पाटील, माजी उपसरपंच उद्धव चव्हाण, कांचनपूरचे सरपंचपती राजाराम पाटील, ग्रामपंचायत सदस्य गजानन पाटील, सहदेव पाटील, राजेश पाटील, कांचनपूर, काकडवाडी, सांबरवाडी, मानमोडी गावचे ग्रामस्थ या कार्यक्रमांना मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी मानमोडी ते सोनी या अत्यंत दुर्मिळ अशा आणि दुर्लक्षित अशा रस्त्याचे काम मुख्यमंत्री सडक योजनेतून सुरू केल्याने या भागात दळणवळणाची मोठी सुविधा प्राप्त होणार आहे. विशेष म्हणजे उत्तर काळात ज्यांनी सांगली जिल्ह्याच्या राजकारणात अधिराज्य गाजवले अशा मंडळींच्या संस्थाच या भागात असताना त्यांनी या भागात साधी रस्त्यांचीही व्यवस्था केली नाही. त्या ठिकाणी आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी आपल्या आमदार फंडातून विकास कामांचा डोंगर उभा केल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. सोनी परिसरात प्रस्थापितांचा साखर कारखाना वर्षानुवर्षे उभा होत असल्याचे चित्र आहे. त्या ठिकाणी कृषी विज्ञान केंद्रही आहे. मात्र या ठिकाणी साधा येण्या जाण्यासाठी रस्ता नसल्याची परिस्थिती स्वातंत्र्यापासून आहे. अशा परिस्थितीत आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या नेतृत्वाखाली भाजपचे तालुका उपाध्यक्ष आप्पा पाटील यांच्यासारख्या युवक कार्यकर्त्यांनी प्रयत्न करून आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या माध्यमातून या ठिकाणी विकासाची गंगा आणल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. Bureau report. Sangli जिल्ह्यातील आटपाडी तहसील कार्यालयातील उपलेखापाल श्रीमती शमशाद रफिक तांबोळी यांना पाच हजार रुपयांची लाच घेताना रंगेहात पकडण्यात आले आहे. या संदर्भात एका शेतकऱ्याने लाचलुचपत विभागाकडे धाव घेतली होती. तांबोळी यांच्याकडे खरसुंडी मंडलाच्या मंडल अधिकारी म्हणून अतिरिक्त कार्यभार आहे. या मंडलातील एका शेतकऱ्याने खरेदी केलेल्या जमिनीची सात बारा उतार्याला नोंद घालण्यासाठी तांबोळी यांच्याकडे प्रस्ताव दाखल केला होता. तो नोंदण्यासाठी त्यांनी पाच हजार रुपयांची मागणी केली. तक्रारींची पडताळणी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने केली असता ती खरी असल्याचे आढळले. त्यानुसार आज सकाळी आटपाडीत प्रशासकीय इमारत आणि साठे चौकातील ओम साई हॉटेल येथे सापळा लावला. तांबोळी यांनी पाच हजार रुपये स्वीकारले असता रंगेहात पकडले. त्यांच्या विरोधात आटपाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
केंद्र शासनाने अच्छे दिनच्या नावाखाली जनतेची फसवणूक केली आहे. त्यांनी अच्छे दिन तर आणले नाही, उलट लुच्चे दिन आणले. शेतकरी सातत्याने नागविला जात आहे. कापूस, सोयाबीनला भाव मिळत नाही. त्यासाठी शेतकऱ्यांनी पेटून उठले पाहिजेत. शेतकऱ्यांनी शासनाच्या मंत्र्यांना ठोकून काढल्याशिवाय, त्यांना जोडे मारल्याशिवाय न्याय मिळणार नाही. मंत्र्यांना मारले तर पोलीस तुमचे काहीही करू शकत नाहीत. तुमच्यामुळेच भाजप सत्तेत आहे. शासनाला वाटणीवर आणण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटना शेतकऱ्यांच्या सदैव पाठीशी आहे, असे प्रतिपादन खासदार राजू शेट्टी यांनी केले.
आरक्षणाच्या निमित्ताने ओबीसींच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झाला आहे. त्या आरक्षणापासून सरकार त्यांना बाजूला ठेवत आहे. घटनेने दिलेल्या आरक्षणाची जाणीव ओबीसींना झाली पाहिजे. त्यासाठी अठ्ठावीस नोव्हेंबर या महात्मा फुले यांच्या स्मृतिदिनी सांगलीत ओबीसींची भव्य परिषद घेण्याचा निर्णय मंगळवारी बैठकीत घेण्यात आला. या परिषदेसाठी जिल्ह्यातून पाच लाख ओबीसी बांधव सहभागी होतील असे जाहीर करण्यात आले. येथे ओबीसी समाज घटनेची बैठक झाली. अध्यक्षस्थानी ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर बाबूराव गुरव होते.
घनवट येथे ट्रक आणि मालवाहतूक टेम्पो यांच्यात झालेल्या भीषण अपघातात दोघे जागीच ठार झाले. बबन भैरू माने वय पंचावन्न, मालोजी कृष्णा देवकर वय पंचावन्न अशी या दोघांची नावे आहेत. ट्रक चालक सुभाष संपत कोळेकर यास अटक केली आहे. किसन भैरू माने यांनी विटा पोलिसात फिर्याद दिली. विट्याहून माऊलीकडे मालवाहतूक tempo M H ten B R सव्वीस पस्तीस घेऊन चालक बबन माने आणि मालोजी देवकर हे दोघे निघाले होते. रात्री घनवट नागेवाडी रस्त्यावर साळवाडा पुलावर विट्याकडे निघालेला ट्रक एम एच अकरा ए एल साठ तेहतीस यांची समोरासमोर धडक झाली. यामध्ये टेम्पोतील दोघे जागीच ठार झाले. नोटबंदीच्या निर्णयानंतर देशभरात तीन लाख चौऱ्याहत्तर हजार उद्योग बंद पडले. त्यामुळे पंच्याहत्तर लाख कामगार बेरोजगार झाले आहेत. बांधकाम, तेल, सूतगिरण्या क्षेत्रातील काम ठप्प झाले आहे. संघटित व असंघटित क्षेत्राला नोटबंदी व जी एस टीची मोठी किंमत मोजावी लागल्याचा आरोप कामगार नेते सीटूचे राज्याध्यक्ष डॉक्टर डी एल कराड यांनी येथे पत्रकार परिषदेत केला. याविरोधात जानेवारीमध्ये अठ्ठेचाळीस तासांचा देशव्यापी बंद पुकारण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. औरंगाबाद येथील सीटू भवनमध्ये बुधवारी पत्रकार परिषदेत डॉक्टर कराड म्हणाले, अठ्ठावीस सप्टेंबर अठ्ठावीस सप्टेंबर रोजी दिल्लीत देशातील अखिल भारतीय स्तरावरील प्रमुख दहा कामगार संघटना व पस्तीस फेडरेशनच्या राष्ट्रीय मेळावा झाला. यात आठ व नऊ जानेवारीला अठ्ठेचाळीस तासांचा बंद पुकारण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. बारा प्रमुख मागण्या सरकारने मान्य कराव्यात असे धोरण ठरविण्यात आले आहे. त्यामध्ये कामगारांना किमान अठरा हजार रुपये वेतन देण्यात यावे, साठ वर्षापुढील कामगारांना किमान सहा हजार रुपये पेन्शन देण्यात यावे. या प्रमुख मागण्यांसह बारा मागण्यांसाठी हा बंद पुकारण्यात येणार आहे. शिवसेनेचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी दिवाळीनंतर अयोध्येत जाण्याचा निर्णय घेतला आहे. तसेच मुंबईच्या बऱ्याच भागात शिवसेनेने चलो अयोध्या चलो वाराणसी असे पोस्टर्सही लावले. यावर नारायण राणे यांचे सुपुत्र निलेश राणे यांनी परत एकदा शिवसेनेवर टीका केली आहे. मी ऐकलंय शिवसेना पक्षप्रमुख चालले अयोध्यात राम मंदिर बनवायला. मुंबईत बाळासाहेबांच्या स्मारकाची एक वीट सुद्धा बसवली नाही. याला म्हणतात कशात काय आणि फाटक्यात पाय, अशा शब्दात निलेश राणे यांनी थेट शिवसेना पक्षप्रमुखांनाच टोला दिला आहे.
विदर्भासह मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये दुष्काळाची स्थिती निर्माण झाली आहे. गावांमध्ये रोजगार उपलब्ध होत नसल्यामुळे शेतकरी व शेतमजुरांनी मुंबई, नवी मुंबईकडे धाव घेतली आहे. जिथे जागा मिळेल तेथे राहून नाका कामगार म्हणून हे मजूर उपजीविका भागवू लागले आहेत. नेरूळ, सानपाडा, कोपरखैराणे, तुर्भे आदी भागात तर वाशिम, नांदेड, यवतमाळ, पुणे जिल्ह्यातील लहान मोठ्या खेड्यातील शेकडो शेतकरी मजूर आपल्या कुटुंबासोबत गेल्या काही दिवसांपासून वास्तव्य करीत आहेत. मजुरीची कामे मिळावीत यासाठी नेरूळ जनता मार्केट, तुर्भे नाका येथे सकाळीच कामाच्या शोधात जात आहेत.